नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इलेक्टोरल बॉन्ड्सचा निर्णय देशामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून राजकीय पक्षांना देणगी देण्याच्या बाबतीत कायदाच केला होता. त्या कायद्याला सिक्रेसीचं समर्थन सिक्रेसी ठेवण्यात आलं होतं की हे देणारे जे आहेत त्याची आयडेंटिटी रिव्हील करायची नाही. मग त्याच्यामुळे जे काही लोकांनी पेमेंट केलेले पैसे दिलेले आहेत ते त्या कायद्याच्या अनुसारच दिलेले आहेत. आता सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस हा कायदा स्ट्रक डाऊन केला त्यानंतर परिस्थिती बदललेली, एवढाच विषय आहे, बाकी काय विषय आहे. स्वाभाविक आहे, विशाल पाटलासारखा काही घाणाचा कार्यकर्ता जेव्हा अन्याय होतो त्याला पर्याय काय? म्हणजे सांगलीची चांगली जागा ही शिवसेनेकडे जाते आणि काँग्रेसची पारंपरिक असलेला बेस असलेली भिवंडीची जागा असो, सांगलीची जागा असो, मुंबईच्या जागा असो, या महत्त्वाच्या जागा जर ते काँग्रेस प्राप्त करून घेत नसेल किंवा मिळत नसतील ते दुर्दैव आहे. म्हणजे अतिशय कमजोर नेतृत्व महाराष्ट्रातलं असल्यामुळे महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या जागा या नाईलाजाने त्या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि त्यामुळे हा विषय त्यांचा आहे, आमचं काही म्हणणं नाही. निवडणुकीमध्ये हुकुमशाही, लोकशाही, घराणेशाही या गोष्टी बोलल्या जातात. शेवटी जनता ठरवते ना, शेवटी जनमताचा कौल कोणाच्या बाजूने राहतो यालाच महत्त्व आहे. समर्थन करने का सवाल, जब कानून बनाया जाता है, लोकसभा में कानून पारित किया जाता है, तो हम किस बेस पे कहते हैं कि illegal? It is a law. Law के अनुसार वो कानून में तब्दीली के कारण उसमें इलेक्टोरल बॉन्ड्स को फैसला हुआ था. देखिए ये इंटरप्रिटेशन देखिए ये इंटरप्रिटेशन का मामला है. जो भी सच्चाई होगी इसमें अगर लगता है तो साबित करें की एक्स्टॉर्शन हुआ है. मला तेच सांगायचं आहे की अशोक चव्हाणांच्या बद्दल काळजी करण्यापेक्षा नायगाव विधानसभा मतदारसंघात जी पोकळी पहिलीच आहे त्याच्यावर काँग्रेसच्या उमेदवार चिंता करावी, मला एवढंच म्हणायचं.